पाऊस. तर आज आपण काय करणार आहोत? आपल्या वर्गामध्ये पाऊस पाडणार आहोत. याच्यासाठी लागणार आहे आपल्याला एक काचेची बरणी आणि त्याला असलेलं हे स्टीलचं झाकण, जे व्यवस्थित बसू शकतं. त्याला आपण काय केलंय, असे खिळ्याच्या साहाय्याने टोचे मारून घेतलेले आहे, छिद्र पाडून घेतलेले आहे. आणखीन काय लागणार? बर्फाचे तुकडे, आईस क्यूब. त्याचबरोबर काय लागणार आहे? थोडंसं खडे मीठ आणि थोडंसं वाफाळलेलं पाणी लागणार. बघूया आपला जो प्रयोग आहे तो यशस्वी होतोय का. पाणी घालूया पहिल्यांदा आपण याच्यामध्ये. थोडंसं वाफाळलेलं पाणी आहे हे, इथपर्यंत पाणी घातलेलं आहे बरणीमध्ये. आता काय करणार आहोत, त्याला गच्च असं झाकण लावणार आहोत. आता काय करू, तर आपण त्याच्यावर ते आईस क्यूब ठेवणार आहोत. त्याच्यावर आता काय करणार आपण, खडे मीठ टाकणार आहोत. अरे पाऊस पडायला सुरुवात झाली बघा. बघा किती छान पाऊस पडायला लागलाय.
गार होणार.
बघा काय झालं, तर हे वाफाळलेलं पाणी जे आहे ते वाफाळलेलं पाणी या ढगांपर्यंत, जसे आपले बर्फाचे क्यूब म्हटले ना, ते ढग तयार झाले, त्या ढगापर्यंत गेल्यानंतर त्या हवा जी आहे ती बाष्पयुक्त हवा, बाष्पयुक्त हवा तिथं सांद्रीभवन झालं तिथं. म्हणजे सांद्रीभवन म्हणजे होणं म्हणजे काय, बाष्पाचं रूपांतर जलकणामध्ये झालं. मग जलकणामध्ये झाल्यानंतर आपल्याला त्या भागामध्ये पाऊस पडलेला दिसतोय बघा. त्याप्रमाणे असं पावसाचा भाग आपल्याला पडलेला दिसतोय. तरी लवकर पडला पाऊस आपला. 10 ते 15 मिनिटं लागतात त्या प्रयोग व्हायला, पण आपल्याला इथं काय दिसतंय, त्याचा इफेक्ट लगेच झालेला दिसला बघा. त्याचे टोचे पडल्यानंतर पाऊस पडलेला दिसतोय. ही प्रक्रिया समजून घेण्यासाठी आपण लक्षात घेतलं पाहिजे की जेव्हा पाण्याचं बाष्पामध्ये रूपांतर होतं, बाष्पयुक्त हवा ढगापर्यंत जाते, उंच उंच गेल्यानंतर ती थंड होते, तिथं तिचं सांद्रीभवन होतं. सांद्रीभवन झालं की बाष्पाचं रूपांतर जलकणामध्ये होतं आणि मग पाण्याचे जे थेंब पडतात त्याला आपण काय म्हणतो, पाऊस असं म्हणतो. आलं बघ लक्षात? पाऊस पडला सगळ्यांचा, छान मस्तपैकी छान झालेला आहे प्रयोग. प्रणोती तुझे खूप खूप आभार. आणि कोण टाळ्या वाजवा तुझे टाळ्या.
टाळ्या वाजवा की.
आकांक्षासाठी तर स्पेशली thank you. आणि किरणनी पण छान काम केलेलं आहे टोचे पाडण्याचं. आणि आपल्याला प्रतीकनं डस्टबिन उपलब्ध करून दिल्याबद्दल त्याचे आणि मी गरम पाणी आणल्याबद्दल. पर्जन्यमापक आपण पर्जन्याचं म्हणजे पावसाचं प्रमाण मोजण्यासाठी वापरत असतो. या उपकरणाचा वापर आपण करत असतो. हे पर्जन्यमापक याची रचना तुमच्या लक्षात येते बघा. पर्जन्यमापक याच्यासाठी 30 सेंटीमीटर उंचीचा चबुतरा बांधला जातो आणि तो अशा उघड्या परिसरामध्ये ठेवला जातो आणि त्या चबुतऱ्यावर काचेचं एक मोठं भांड, त्याच्यामध्ये आपल्याला एक बाटली आढळते आणि नरसाळ. पावसाचं जेवढं पाणी त्याच्यामध्ये जमा होईल, पाऊस जितका पडलेला आहे तो या नरसाळ्यामार्फत या बाटलीमध्ये जमा होतो आणि तेच पाणी नंतर आपण या मोजपात्रामध्ये ओतून किती प्रमाणामध्ये पाऊस पडलेला आहे याची नोंद घेऊ शकतो. या मोजपत्रावरती आपल्याला मिलीमीटरची नोंद दिसते बघा, आहे का नाही? इथं 0, 5, 10, 15 याप्रमाणे आपल्याला मिलीमीटरची नोंद दिसते, मिलीमीटरची नोंद. मग आपण याच्यावरून ठरवू शकतो की त्या परिसरामध्ये किती पर्जन्य झालेला आहे, पाऊस पडलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला इथं आढळतं की या 30 सेंटीमीटरपेक्षा उंच चबुतऱ्यावरच का ठेवावं लागतं असा काही जणांना प्रश्न पडलाय. असंच आपण ठेवू का शकत नाही, असंच जमिनीवर का ठेवून देऊ शकत नाही ते पात्र? मग याच्यासाठी महत्वाचा भाग कसा, उघडा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पाऊस पडल्यानंतर जमिनीवर पडलेला पाण्याचा थेंब जो आहे तो पुन्हा त्या पात्रामध्ये उडून जाऊ शकतो. त्याचं पाणी जे आहे, शिंतोडे म्हणतो की नाही आपण, ते शिंतोडे त्याच्यामध्ये पडतात बघा. घरात सुद्धा आजूबाजूला जेव्हा आपण पाणी भरायला ठेवतो ते पाणी पडत असतं. असं पाणी पडल्यानंतर आजूबाजूचं पाणी सुद्धा शिंतोड्यानं त्याच्यामध्ये भरत असतं. मग अशा प्रकारे काय होणार, त्याची अचूक नोंद होणार नाही. जेव्हा शिंतोड्याचं पाणी त्याच्यामध्ये जमा होईल, अचूक नोंद त्याची होणार नाही, म्हणून 30 सेंटीमीटर सेमीचा हा चबुतरा तयार केला जातो आणि मग त्याच्यावरती काय ठेवली जाते, ही पर्जन्यमापकाचं पात्र ठेवलं जातं. आला भाग लक्षात? अशा प्रकारे आपण ही पर्जन्यमापकाची माहिती घेतली.